जायचं का? मग अशी तर चाल जाऊ म्हणली ती छत्री आणल्यापासून नग म्हणा लागली. आता कसं वाटतंय आता? गार वाटतंय का? चव लागते तुला?
ए अक्षरा, बाय बोल की ग. कसलं बोलते असलं?
मग अशी ऊन लागत होतं काय? कसं लागत होतं सांग बरं. मग तर लय भारी म्हणत होती, ये ऊन लागते रे बाबा म्हण की, म्हण की.
होय अक्षरा, गरम ऊन लागतंय तुला? लय गरम ऊन लागतंय का नाही अक्षराला आमच्या?
आता कशात बसली? काय मोठ्यानं बोल. काय? छत्री.
छतली, वा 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 वा, क्या बात आहे. अक्षरताईला आमच्या गरम ऊन लागायला का नाही अक्षरताई? आता गार सावली लागत असेल की मग.
आता सावली लाग.
हा, काय बांधायचंय होय तुला ती?
जेवण केलं हो तू? काय काय खाल्लं?
भाकरी खाल्ल्या होय तू? किती? दोन चार? लगा लगा लय भाकऱ्या खाल्ल्या घ्या अक्षर मग तू पण.
आता की लोणचं खाल्लं, चपाती खाल्ली.
लोणचं खाल्ले,
हा, चपाती खाल्ली.
चपाती खाल्ली,
अजून टोमॅटोची भाजी.
टमाट्याची भाजी खाल्ली.